गणपती बाप्पा मोरया. कशी दिसते मी आज ते नक्की सांगा कॉमेंटमधून. I hope सगळेजण खूप मजेत असतील, आम्ही पण मजेत आहे. छान मस्त गेटअप केलाय. माझी साडी कशी वाटते ते नक्की सांगा, कारण की आज माझ्या घरी खूप पाहुणे येणार आहेत. आता सात वाजेपर्यंत सगळे येतील, मग महा आरती पण आहे आणि महाप्रसाद पण आहे.
नाही होता आधी खूप पाऊस पडला.
सो अशी आमची गणपतीची तयारी केली आहे मी. मस्त गजरा वगैरे लावलाय, फुलं. येस येस आणि मस्त साडी घातली, पैठणी साडी. कशी वाटते ते नक्की सांगा, पैठणी साडी माझी. आणि अजून भरपूर काही रेडी झाले. मस्त नथ पण नवीन घातले, कशी वाटते ते नक्की सांगा. आज छान रेडी व्हायचा खूप दिवसांनी मौका भेटलाय मला माझ्या भावाच्या लग्नानंतर. आता सगळेजण येतील, सो मी सगळ्यांचं आता तिथं बाकीची तयारी करते आणि तुम्हाला पण दाखवत राहील व्हिडिओमधून. तो शेवटपर्यंत व्हिडिओ बघत. घराजवळ मी welcome to Ganpati Bappa दर्शन असं केलंय अमू. आणि हे इथे सगळं इथे अमायरा रेडी झाली. लोक बसायची अरेंजमेंट केली जेवायला बाहेर. आपलं एवढं मोठं बॅकयार्ड आहे तर बसायला काही आज चिंता नाही आहे, लोक किती पण आले तरी. मी कशी वाटते ते नक्की सांगा, कारण की मी खूप दिवसांनी तयारी केली ना, तर मला स्वतःलाच बघावंसं वाटतं आज. <laughs>
साडीबद्दल सांगायचं गाईज, तर ही साडी मला इथूनच मिळाली, मी इथूनच घेतली विकत. म्हणजे पैठणी साडी मला अमेरिकेतच मिळाली आणि साडीचा कलर तर मला इतका आवडला. पन्नास डॉलरमध्ये म्हणजे चार हजार तीनशे पन्नास, साडेचार हजारपर्यंत मला ही साडी विथ ब्लाऊज मिळाली. आणि त्यानंतर ह्या बांगड्या पण आम्ही इंडियन स्टोअरमधून घेतलेल्या आणि हे गजरा वगैरे सगळं इंडियन स्टोअरमधून शोधून आणलेलं, कारण की एवढ्या ह्या सगळ्या गोष्टी इझी मिळणं अवेले म्हणजे अवेलेबल असणं पॉसिबल नाही आहे, पण जर तुम्ही शोधलं तर काय सगळंच मिळतं. त्यामुळे सगळं शोधून शोधून गोष्टी आणल्या. त्या ह्या नथसुद्धा मला मिळाल्या त्या, ज्या मी इंस्टाग्रामवरून कोणाचं तरी पेज बघून ऑर्डर केलेल्या. दहा डॉलरला एक नथ होती, अशा मी दोन नथ घेतल्या होत्या. आणि मस्त मी माझ्या बाप्पाचं दिवशी सगळ्यांना बोलवले पाहुण्यांना महाप्रसादासाठी आणि छान रेडी झाले होते. इथे आमचा फॅमिली पिक घेतला होता आम्ही, कारण की ऑफकोर्स आपल्याला लक्षात असायला पाहिजे प्रत्येक गणपतीचं वर्ष आपण कसं सेलिब्रेट केलं होतं. आता पाहुणे यायला सुरुवात झाली होती. फोटोजच शेअर करते सगळ्या व्हिडिओमध्ये, कारण की व्हिडिओ करायला जेवढा टाईम मिळाला तेवढा केला, पण माझ्याच घरी फंक्शन असल्यामुळे मी स्वतःच खूप बिझी होती. सगळे माझे फ्रेंड्स आले होते, भरपूर जण मराठीच होते, त्यामुळे अजून मजा आली सगळ्यांना गणपतीची आरती वगैरे करताना. सो आता आरती सुरू केली.
करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.
गार्गी.
आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली बोललेलो, त्यामुळे सगळ्यांच्या हातात फुलांच्या पाकळ्या दिल्या होत्या आणि ते फुलं सगळेजण गणपती बाप्पाजवळ ठेवत होते. त्यामुळे मुलं पण कसं इंटरॅक्ट करतात गणपती बाप्पासोबत जवळून आणि त्यांना अजून सगळ्या गोष्टी समजतात. इथे आमच्या दोघी मैत्रिणींच्या साड्यांवर मोर होते, त्यामुळे मस्त फोटो काढले. त्यानंतर बघणार किती फॅमिली झालेल्या आहे, एवढे सगळेजण विथ फॅमिली आमच्या घरी आलेले.
सो आता सगळे
फोटोज आणि व्हिडिओज शेअर करते, शेवटपर्यंत बघा आणि कॉमेंटमधून नक्की सांगा की आमच्या घरचं फंक्शन हे कसं वाटलं. खूप मोठं फंक्शन होतं, पण एवढं सगळ्या गोष्टी कॅप्चर करता येत नव्हता, कारण की मी स्वतःच खूप बिझी होती. त्यामुळे तुम्ही I hope तुम्ही समजून घेणार, कारण की स्वतःच होस्ट असल्यानंतर किती व्हिडिओ आणि फोटोज करत काढत बसणार आहे ना, त्यामुळे. सो आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या घरच्या फंक्शनसाठी स्पेशली सगळ्यांनी ठरवलं होतं की जास्तीत जास्त पैठणी घालून यायचं, ज्यांच्या ज्यांच्याकडे पैठणी आहे त्या सगळ्यांनी पैठणी घालून यायचं. त्यामुळे सगळेजण मोस्टली तुम्हाला पैठणीमध्ये दिसत आहेत आणि खूप सुंदर दिसत होते. अशा प्रकारे आमचा कार्यक्रम पार पडला होता आजचा. सगळेजण दु-, अ, जेवण वगैरे करून घरी गेले आणि अशा, अ, इतकं मला छान वाटलं, सगळेजण इतका आनंद घेऊन आमच्या घरून गेले. मला स्वतःला खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. सो कसा वाटला व्हिडिओ, कुठून बघतायत ते नक्की कॉमेंट करून सांगा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी सुद्धा फार थकलेली होती, कारण की उद्यासुद्धा ऑफिसला जायचं आहे, मुलांच्या परत स्कूल आहेत. सो भेटूया लवकरच न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.